मस्त खमंग खुसखुशीत बाजरीच्या खारोड्या खायला खूप मस्त लागतात, पण जर काय पीठ व्यवस्थित शिजल्या गेलं नाही तर मात्र याचे तुकडे पडतात किंवा पीठ खूप बारीक झालं तर मग खारोड्या खूपच कडक होतात. खारोड्या अगदी ठिसूळ, खुसखुशीत आणि खमंग होण्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही लहान सहान टिप्स सांगितल्या आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर मी इथं घेतलेली आहे 1 किलो बाजरी. आज मी 1 किलो प्रमाणात तुम्हाला बाजरीच्या खारोड्या करून दाखवणार आहे. तर मी इथं रेडीमेड बाजारातून विकत आणलेली 1 किलो बाजरी घेतलेली आहे. आता आपण ती स्वच्छ धुवून घेऊया, कारण हिच्यावर बऱ्याच प्रमाणात धूळ असते आणि बुडाला थोडे खडे वगैरे राहण्याची शक्यता असते, त्यामुळे बाजरी धुवून आणि व्यवस्थित गाळून घ्यायची. आता ही व्यवस्थित मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि धुतल्यानंतर आपण ही हिच्यातलं पाणी काढून निथळून घेणार आहोत एखाद्या चाळणीवर. तर असं केल्याने यामध्ये काही खडे वगैरे असल्यास ते निघून जातात. आता ही बाजरी आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. तर मी इथे एक कॉटनचा कापड टाकला आणि त्यावर ही बाजरी आता कोरडी करून घेणार आहेत. पूर्णपणे ही बाजरी आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. कोरडी झाल्यानंतर आपण एकतर हिला मिक्सरमध्ये बारीक करू शकतो किंवा मग चक्कीवरूनही बारीक करून आणू शकता तुम्ही. तर आता ही कोरडी होण्यासाठी ठेवून देऊया. आता ही बाजरी मस्त व्यवस्थित कोरडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता हाताला कुठेही अशी चिपकत नाही, एवढी आपल्याला ही कोरडी करून घ्यायची. आणि कोरडी झाल्यानंतर आता हिचं पीठ कशा प्रकारे तयार करायचं हे बघूया. बाजरी कधीही बाजारातून दळून आणताना किंवा मग घरी मिक्सरला बारीक करताना एकदम जाडसर तुकडे करायचे. एकाचे जास्तीत जास्त 2 ते 3 तुकडेच झाले पाहिजे. खूप जास्त प्रमाणात पीठ आलं तर बाजरीच्या खारोड्या कडक होतात. तर याप्रमाणे मी आता पीठ हे चक्कीवरून दळून आणलेलं आहे. आता मी इथं ताक घेतलेलं आहे. खूप जास्त आंबट नाही किंवा खूप जास्त सपकही नाही, मीडियम असं ताक घेतलेलं आहे आणि हे ताक यावर टाकून घ्यायचं. ताक टाकल्यामुळे बाजरीच्या खारोड्या अतिशय छान लागतात. याला बऱ्याचशा भागात सांडगेही मानले जाते, पण आमच्या इकडे याला खारोड्याच म्हणतात. तर आता हे ताक यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता प्रमाण ताकाचं. तर मी आता इथं अंदाजे अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे आणि मीडियम ताक आहे माझं. आता हे पूर्ण बॅटर आपलं कोरडाच आहे, खूप जास्त ओलं नाही किंवा खूप जास्त कोरडंही नाही. आता बाजरीचं तुमचं जेवढं पीठ आलेलं आहे त्याच्या दुप्पट इथं पाणी वापरायचं. त्यानंतर मी इथं चवीपुरतं लाल तिखट घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, लसण जिरं वाटून घेतलेलं आहे आणि बाजरीच्या खारोड्या खमंग व्हाव्या म्हणून इथं तीळ वापरलेले आहे भरपूर प्रमाणात आणि अगदी थोडीशी इथं अर्धा चमच होईल एवढी हळद वापरलेली आहे.
यामुळे बाजरीच्या खारोड्या खूप जास्त काळपट रंग येत नाही हळदीमुळे, म्हणून मी अगदी अर्धा चम्मच इथं वापरलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जे आपण साईडला बॅटर तयार करून ठेवलं होतं पिठाचं आणि ताकाचं, ते आता यामध्ये टाकून घ्यायचं. पीठ जाडसर असल्यामुळं गाठी होण्याच्या अजिबात यामध्ये शक्यता नाही, पण कसं आहे हे पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, त्यामुळं व्यवस्थित याला मिक्स करत जायचं आणि एकदम तळापासून हलवत जायचं, कारण हे लगेच अगदी 10 मिनिटातच घट्ट होतं. मी प्रमाण पाण्याचं जे सांगितलेले आहे ते अगदी योग्य आहे आणि हे मी पूर्ण बॅटर आता यामध्ये टाकून घेतलं तर तुम्ही बघू शकता. तर किंचित आता हे पातळ वाटत आहे, पण शिजल्यानंतर अगदी 10 ते 15 मिनिटात हे एवढं घट्ट होतं. आता आपण याला बारीक गॅसवर 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर मस्त असं घट्ट बॅटर आपलं इथं खारोड्यांचं रेडी झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित पुन्हा मिक्स करायचं आणि पातेलं गॅस बंद करून 10 मिनिट ठेवून देऊया. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त थंड झाल्यानंतर आपण याची खारोड्या टाकून घेऊया. तर आता हे बॅटर गॅस बंद केल्यानंतर मी 10 मिनिट असंच ठेवलं होतं. हे शिजणं खूप महत्त्वाचं आहे आणि याचा शिजल्यानंतर बघा कलर पूर्णपणे चेंज होतो. आता पाण्याचा हात घ्यायचा आणि याच्या खारोड्या तयार करून घ्यायच्या. तर मी आहे ना एका ताटामध्ये तुम्हाला दाखवत आहे की खारोड्या कशा प्रकारे तयार करायच्या. ह्या खारोड्या अशा टाकून घ्यायच्या आणि कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घ्यायच्या. मी पूर्ण माझ्या खारोड्या इथं टाकून उन्हामध्ये आता 2 दिवस सुकवून घेते. तर 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा खारोड्या आपल्या रेडी झालेल्या आहे खाण्यासाठी. खमंग, खुसखुशीत आणि अगदी ठिसूळ अशा ह्या खारोड्या रेडी होतात आणि तुम्ही वर्षभरासाठी ह्या स्टोअर करून ठेवू शकता. तर जिभेची चव वाढवणारी खमंग अशी खारोडी आपली इथं तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. ह्या खारोड्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कैरीसोबत कांद्याबरोबर अगदी छान लागतात.